आता हिवाळा सुरू झाला, हिवाळ्यात हरभरं चांगलं येतं. आता मी शेतात आले होते, आमचं हरभरं चांगलं मोठं मोठं झालं. आज मी तुम्हाला harbharyachi bhaji बनवून दाखवणार आहे. हरभऱ्याच्या भाजीची आपल्याला शेंडे शेंडेच कुडणं आहे. harbharyachi bhaji तोडून घेतली, आता ही घरी घेऊन जाऊ. किती चांगली भाजी तुम्हाला मी करून दाखवते. आता भाजी बनवण्यासाठी काय काय घेतलं तुम्हाला मी दाखवते. आता लसूण ठेसून घेतला, कांदा कापून घेतला, शेंगदाणे ठेसून घेतले, ला हिरव्या मिरच्या ठेसून घेतल्या, मीठ घेतलं, वायला मिरच्याचं मिरकूट घेतलं थोडं, कांदा याच्यात सोडू. आता आपण तेलामध्ये कांदा सोडून दिला कलसासाठी. आता लसूण सोडून देऊ. आता तेलामध्ये लसूण कांदा परतून घेतला. आता हिरव्या मिरच्या ठेचा कलसासाठी टाकून देऊ आपण याच्यात. कुटून शेंगदाणे आपण भाजीमध्ये थोडे सोडून देऊ.
आता ही भाजी त्याच्यामध्ये आपण पुरी सोडून देऊ. आता वरून थोडं मीठ टाकून देऊ. आता आपण त्याच्यामध्ये पाणी सोडत नाही, मिठामुळं त्याला पाणी सुटतं. मिनटं आपण दोन मिनटं आपण याच्यावर झाकण ठेवून देऊ. आता आपण भाजी शिजली का बघू, त्याच्यावर झाकण काढून घेऊ. आता इथं harbharyachi bhaji तयार आहे. खाऊन बघू आपण कशी लागते. इथं भाजी खायला नक्की भारी भारी लागते, नक्कीच बनवा तुम्ही. व्हिडिओ जर आवडला तर शेअर करा.